नमस्कार. शब्द तारांगणमध्ये मी श्रद्धा आज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज ज्यांची मी कविता निवडली आहे त्या कवयित्रीला खरं तर माझ्या परिचयाची मुळीच गरज नाही. त्या कवयित्रीचं नाव आहे बहिणाबाई. बहिणाबाई हे नाव ऐकताच त्यांच्या कितीतरी अजरामर अशा कविता आपल्या मनामध्ये रुंजी घालायला लागतील. जशा की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला परी येई पिकावर. खरं आहे ना? आपलं मन असंच असतं ना, गुराप्रमाणे ढोराप्रमाणे, की त्याला जर शेतामध्ये घुसलं असेल आणि त्याला जर आपण किती पण हाकललं तरी फिरून फिरून परत त्या शेतामध्ये येत असतं. तसंच आपल्या मनाचं पण असतं. जर तो एखाद्या विषयावर गुंतला असेल, त्या विषयातून बाहेर काढण्यासाठी आपण कितीतरी दुसऱ्या विषयांमध्ये त्याला गुंतवलं तरी फिरून फिरून परत तो त्याच विषयावर येतो. आज जी मी कविता निवडली आहे, खरं तर मी जेव्हा ती पहिल्यांदा वाचली तेव्हा मला असं जाणवलं की एक अक्षर ओळख नसलेली स्त्री जीवनाचं एवढं मोठं अर्थ कसं काय बरं समजावून सांगते. असं म्हटलं जातं की शिक्षणाने माणूस समृद्ध होतो, पण बहिणाबाईंचे विचार खूप समृद्ध होते हे या कवितेवरनं कळतं. आजच्या पिढीसाठी, उद्याच्या पिढीसाठी ती समर्पक अशी ही कविता आहे. तर मी कविता सादर करते. आजची कविता मी गाऊन दाखवणार आहे, कारण कविता एवढी गोड आहे की ती जरी मी नुसती वाचायला जरी गेले ना तरी ती आपोआपच चालबद्ध होते. बहिणाबाईंच्या कवितेचं हेच तर वैशिष्ट्य आहे ना, की आपण कितीही सरळ ती गायला गेलो तरी पण ती आपोआप चालबद्ध होते आणि चालीमध्येच गायली जाते. म्हणून मी आजची कविता गाऊन दाखवणार आहे. जर काही चुकलं तर माफ करा. तर कविता आहे, सुरू करते. नको नको रे ज्योतिषा, माझ्या दारी नको येऊ, माझं दैव मला कळे, माझा हात नको पाहू. धनरेषाच्या चऱ्यांनी तळ हात रे फाटला, देवा तुझ्या बिघरचा जरा धनाचा आटला. नशिबाचे नऊ ग्रह तळहाताच्या रे घोट्या, बापा नको मारू थापा, अशा उगा खऱ्या खोट्या. नको नको रे ज्योतिषा, माझ्या दारी नको येऊ. माझं दैव मला कळे, माझा हात नको पाहू. मग कशी वाटली कविता? कवितेमध्ये बघितलात ना तुम्ही किती सुंदर अर्थ दडलेला आहे आणि किती मोठा अर्थ दडलेला आहे जीवनाचा, की आपलं भवितव्य हे आपल्या हातावरच्या रेषांवर किंवा ग्रह ताऱ्यांवरती नाही अवलंबून आहे, तर ते अवलंबून आहे आपल्या जिद्दीवर, मेहनतीवर आणि सतत करत राहणाऱ्या प्रयत्नांवरती. किती एवढं मोठं तत्वज्ञान बहिणाबाईंनी किती सोप्या शब्दामध्ये आपल्याला सांगितलं आहे. मग कशी वाटली आजची कविता मला जरूर कळवा आणि आजचा भाग कसा वाटला तोही जरूर कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.